जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी. पंढरीच्या पांडुरंगाचा महिमा फार आघात आहे. अनेक भक्त मंडळींना पंढरीच्या पांडुरंगाचे साक्षात्कार घडलेले आहेत, अनेक भक्तांना चमत्कार घडलेले आहेत, अनेकांना तो भगवंत पावलेला आहे. म्हणून तर दरवर्षी लाखो भक्त मंडळी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूर या ठिकाणी येत असतात. मंडळी, असाच एक त्या पंढरीच्या पांडुरंगाचा, त्या विटेवरच्या मालकाचा एक साक्षात्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एका कीर्तनामध्ये स्वतः त्या विठ्ठलानं, त्या विटेवरच्या मालकानं, या जगाच्या मालकानं स्वतः त्या कीर्तनामध्ये पखवाज वाजवला. अशा प्रकारचा रहस्यमय आणि सुंदर असा प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यापूर्वी तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, पंढरीच्या पांडुरंगानं आपल्या अनेक भक्तांची कामं सुद्धा केलेली आहेत. संत सावता माळ्यांच्या माळ्यामध्ये, शेतामध्ये विठेवरचा मालक राबला. संत एकनाथ महाराजांच्या शेतामध्ये किंवा संत नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये सुद्धा विटेवरचा मालक नाचला. अशी अनेक उदाहरणं देता येतील. अगदी संत कुर्मदासांना भेटायला विटेवरचा मालक स्वतः पंढरपूरहून चालत निघाला. अशी अनेक उदाहरणं आहेत. परंतु आजचं एक उदाहरण असं आहे की स्वतः विटेवरचा तो मालक विठ्ठल एका कीर्तनामध्ये पखवाज वाजवू लागला. मंडळी, तुम्हाला ही स्टोरी ऐकल्यानंतर तुमचाही डोळ्यावरती आणि कानावरती विश्वास बसणार नाही, परंतु त्या विटेवरच्या मालकांची आपल्या भक्तांवरती असणारी काळजी, भक्तांवरती असणारं प्रेम हे पाहून मात्र तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. मंडळी, संत तुकाराम महाराजांचं कीर्तन एकदा लोहगावमध्ये होतं. खरं तर लोहगाव म्हणजे संत तुकाराम महाराजांचं मामाचं गाव आणि त्यांच्याच मामाच्या गावामध्ये संत तुकाराम महाराजांचं कीर्तन होतं. खरं तर कीर्तनासाठी संत तुकाराम महाराजही आलेले होते. आयोजकांनी वगैरे सगळं काही नियोजन केलेलं होतं. खरं तर त्याच्यामध्ये त्या आयोजकांमध्ये रामेश्वर भट म्हणून एक मुख्य होते. सगळी जबाबदारी त्यांच्याकडे होती. सगळं व्यवस्थापन, पाणी वगैरे सगळं, बसण्याची व्यवस्था, सगळं काही नियोजन झालेलं होतं. संत तुकाराम महाराज कीर्तनासाठी येत होते आणि येत असतानाच त्यांच्या कानावरती एक बातमी पडली, म्हणजे त्यांच्या कीर्तनामध्ये पकवाज वाजवणारा एक माणूस, तो म्हणजे सोनबा ठाकूर. हा सोनबा ठाकूर आजारी आहे. यावेळी त्यांना समजलं की अगदी सोनबा एक महिन्यापासून आजारी आहे आणि त्याला जागचं उठताही येत नाही. तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले की तो आज कीर्तनाला पखवाज वाजवायला येऊ शकणार नाही. त्यावरती रामेश्वर भट म्हणाले, अहो महाराज, त्या सोनबाला जागचं उठताही येत नाही. तेव्हा तुकाराम महाराजांच्या डोळ्यामध्ये टचकन अश्रू आले, कारण त्या सोनबावरती महाराजांचं किती प्रेम होतं बघा. कारण त्यांच्या कीर्तनामध्ये पखवाज वाजवणारा एकमेव माणूस होता. अगदी मंत्रमुग्ध करणारा त्यांचा तो त्या पखवाजामधून निघणारा आवाज, पांडुरंग पांडुरंग बोलतो मृदंग, असं तुम्ही ऐकलं असेल की अगदी त्या मृदंगामधून सुद्धा पांडुरंगाचा आवाज काढणारी अशी ती भक्त मंडळी होती. आणि त्याच्याचपैकी तो सोनबा ठाकूर. सोनबा ठाकूर आजारी आहे म्हटल्यानंतर संत तुकाराम महाराज त्या आयोजकांना म्हणजे रामेश्वर भटांना बोलले की ठीक आहे, दुसऱ्या कोणाला तरी बोलवा, दुसरं कोणतरी पखवाज वाजवणार असेल चांगलं तर त्याला बोलवा.
आणि त्या कीर्तनाच्या ठिकाणी संत तुकाराम महाराज गेले. कीर्तनाची जी गादी असते त्या गादीवरती विना हातामध्ये घेऊन संत तुकाराम महाराज उभा राहिले. जय जय रामकृष्ण हरी असं म्हणत कीर्तनाला सुरुवात केली. महाराजांनी डोळे मिटले, जय जय रामकृष्ण हरी चा गजेर सुरू केला. अगदी मंत्रमुग्ध करणारा सगळा आवाज. सगळे भक्त मंडळी त्या अमृताहुनी गोड असणाऱ्या आवाजाचा आस्वाद घेत होते, त्या कीर्तनाचा आस्वाद घेत होते. जय जय रामकृष्ण हरी असं तुकाराम महाराजांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले आणि काय आश्चर्य, पकवाज वाजल्याचा आवाज आला. इतका सुंदर पकवाज वाजवणारा दुसरा कोणी आला की जो अगदी सोनबासारखाच पकवाज वाजवतोय. त्या पकवाज वाजवणाऱ्याला बघण्यासाठी जय जय रामकृष्ण हरी म्हणत म्हणत संत तुकाराम महाराजांनी डोळे उघडले आणि बघताय तर काय, त्या ठिकाणी तो सोनबाच होता. तो सोनबा ठाकूरच त्या ठिकाणी पकवाज वाजवत होता. बघा मंडळी, तो तर जागचा त्याला उठताही येत नव्हतं. मग नेमकं काय होतं? मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलो की हा फार रहस्यमय प्रसंग आहे. तर हा प्रसंग रहस्यमय कसा ते तुमच्या लक्षामध्ये येईल आणि मंडळी अक्षरशः तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. त्या पखवाजाचा आवाज कानावरती पडतात जय जय रामकृष्ण हरी म्हणणाऱ्या संत तुकाराम महाराजांनी डोळे मिटलेले डोळे उघडले आणि पखवाज वाजवणाऱ्याकडे बघितले तर साक्षात सोनबा ठाकूरच होता. सगळं कीर्तन वगैरे सांगायचं संपलं. त्यामध्ये घेतलेला तो अभंग संपला, कीर्तन संपलं. कीर्तन संपल्यानंतर मात्र चटकन तो सोनबा ठाकूर त्या ठिकाणी आला. संत तुकाराम महाराजांच्या चरणावरती नतमस्तक झाला आणि चटकन त्या ठिकाणी तडकन उभा राहिला. डोक्याला बांधलेला फेटा त्यानं सोडून तिथंच बाजूला ठेवला आणि तो तिथून तडतड तडतड लगेच निघून गेला. बघा मंडळी, बरीचशी बाकीची भक्त मंडळी जी वगैरे आहेत ते संत तुकाराम महाराजांच्या पाया पडले. विनेकरी, टाळकरी, माळकरी सगळे काही पाया पडले. विनेकऱ्यांच्या, टाळकऱ्यांच्या वगैरे संत तुकाराम महाराज सुद्धा पाया पडले आणि त्याच्यानंतर रामेश्वर भट त्या ठिकाणी आले. परंतु संत तुकाराम महाराजाच्या डोक्यामध्ये एक विचार आला की आपला सोनबा मला न बोलताच लगेच पाया पडला आणि लगेच निघून कस काय गेला, माझ्यावरती तो काय नाराज आहे का? आणि हे संत तुकाराम महाराजांनी त्या रामेश्वर भटांना बोलून दाखवले. ते म्हणाले, संत तुकाराम महाराज त्या रामेश्वर भटांना म्हणाले की हे रामेश्वर बुवा, आमचा सोनबा आज आमच्याशी बोलला नाही, लगेच निघून गेला, तो काय माझ्यावरती नाराज आहे का? तेव्हा रामेश्वर भट हसून म्हणाले, असं काही नाही हो महाराज, सोनबा फार आजारी आहे आणि आजारी असताना तो पकवाज वाजवण्यासाठी आला, त्याच्यामुळं इथं माणसांमध्ये जास्त वेळ न थांबता तो घरी गेला असेल. वाटलंच तर मी आता असाच जातो आणि सोनबाला घेऊन परत येतो, परत त्याला बोलावून आणतो, असे म्हणून तड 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 ते जे रामेश्वर भट आहेत तर ते सोनबा ठाकूरच्या घरी गेले. घराचं दार बंद होतं. जोरात त्यांनी त्या दरवाजावरती थाप मारली आणि सोनबा आहे का, सोनबा बाहेर ये असा म्हणून आवाज दिला. तेवढ्यात त्या सोनबा जो आहे तो अगदी तापाने फन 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 करत होता. एक महिन्यापासून तो सोनबा त्या बाजीवरती तसाच पडून होता, त्याला जागचं उठताही येत नव्हतं.
दरवाजावरती वाजवलेली थाप त्या सोनबाच्या पुतण्याने ऐकली. रामा नावाचा त्या सोनबा ठाकूरांचा पुतण्या होता. त्या पुतण्या बाहेर आला, दरवाजा उघडला, तुकाराम महाराज आतमध्ये आले आणि यावेळी मात्र त्या बाजीवरती निश्चिंत पडलेल्या त्या सोनबाच्या डोळ्यामधून घळ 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 अश्रू वाहू लागले. त्या रामेश्वर भटांना बघताच तो रडू लागला आणि म्हणाला, रामेश्वर बुवा, बघा ना मी किती कमनशिबी आहे, मी किती पापी आहे. आज आपल्या लोहगावमध्ये साक्षात तुकाराम बुवांचं कीर्तन आहे आणि मी त्या ठिकाणी पखवाज वाजवायला येऊ शकत नाही, मला जागचं उठता येत नाही. हे शब्द ऐकल्यानंतर मात्र ते रामेश्वर भटांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण आताच संत तुकाराम महाराजांचं कीर्तन संपलेलं आहे आणि त्या ठिकाणी पखवाज वाजवून आलेला हा सोनबा असं बोलत आहे की मी जणू काय त्या ठिकाणी आलेलोच नाही. आणि खरंच मंडळी, एका ठिकाणाहून त्या बाजेवरून झोपलेलं त्या सोनबांना अजिबात उठता येत नव्हतं. त्यांचा तो रामा नावाचा पुतण्या त्यांना अगदी लघुशंकेला, लघवीला आणि शौचास अगदी हाताला धरून उठवून नेत होता, खांद्यावरती नेत होते. इतका आजारी तो सोनबा होता. आता मात्र रामेश्वर भटांना कळून चुकलेलं होतं की त्या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये पखवाज वाजवायला हा का सोनबा आलेला नव्हता, कारण ह्याला तर जागचं उठता सुद्धा येत नाही. तर मग त्या रामेश्वर भटांच्या मनामध्ये विचार आला की साक्षात तुकाराम महाराजांच्या त्या ठिकाणी कीर्तनामध्ये पखवाज वाजवायला नेमकं कोण आलेलं होतं. क्षणार्धामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की साक्षात विटेवरचा मालक तो पांडुरंग, तो कृपावंत भगवंत त्या ठिकाणी त्या तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये पखवाज वाजवायला आलेला होता. त्याच ठिकाणी ते जे रामेश्वर भट आहेत ते त्या सोनबाला म्हणाले की सोनबा, तुकाराम बुवा तिथे तुझी वाट बघत कीर्तनाच्या ठिकाणी बसलेले आहेत, कीर्तन संपलेलं आहे. आणि अशा वेळी तो सोनबा उठायची धडपड करत होता. सोनबाला जागचं उठता येत नव्हतं. पुतण्याने एक हात धरला आणि सोनबाला उठवू लागला. या रामेश्वर भटांनी एक हात धरला आणि सोनबाला उठून उभा केलं आणि साक्षात त्या रामेश्वर भटांनी सोनबाला आपल्या खांद्यावरती घेतलं. बघा मंडळी, उभा राहिलेला माणूस त्यांनी असा खांद्यावरती सोनबाला घेतलं आणि त्या ठिकाणाहून तर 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 त्या कीर्तना ठिकाणी तुकाराम महाराजांच्या समोर नेऊन त्या सोनबाला बसवलं. त्या सोनबानं तुकाराम महाराजांच्या चरणाचं दर्शन घेतलं. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते. ते आजारी अवस्थेमध्ये असणाऱ्या त्या आपल्या साथीदाराला बघून तुकाराम महाराजांच्या सुद्धा डोळे डबडबले पाण्याने. आणि यावेळी मात्र रामेश्वर भटांनी त्या तुकाराम महाराजांना सांगितलं की तुकाराम महाराज, आज आपल्या कीर्तनामध्ये पखवाज वाजवायला सोनबा आलेला नव्हता, आपला तो साक्षात जगाचा मालक, विटीवरचा मालक पांडुरंग या ठिकाणी आलेला होता. कारण हा सोनबा बघा ना, याची अवस्था, याच्या शरीरामध्ये त्राण सुद्धा राहिलेला नाही.
हा अगदी बाजीवरती निश्चिंत पडलेला होता, याला मी उचलून आणलं आणि हा कस काय पखवाज वाजवायला येईल. साक्षात तो विटेवरचा मालक याच्या ठिकाणी पखवाज वाजवायला आलेला होता. खरं तर घळ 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 त्या सगळ्यांच्या डोळ्यामधून अश्रू आले, त्या भक्त मंडळीच्या डोळ्यामधून अश्रू आले की आजच्या या आपल्या कीर्तनाला, आपल्या गावामधल्या कीर्तनाला साक्षात विटेवरचा मालकानं हजेरी लावलेली होती. तर बघा मंडळी, अशाच प्रकारचा एक चमत्कारिक रहस्यमय प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितला. खरंच तो विटेवरचा मालक कृपावंत आहे. आणि मंडळी, एक गोष्ट ध्यानामध्ये घ्या, तुमचं काहीही काम असू द्या, तुमचं काम करत असताना नेहमी मुखामध्ये जय जय रामकृष्ण हरी असं म्हणा. साक्षात तुमच्या भेटीला तो विटेवरचा मालक आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या संकटामध्ये तो जगाचा मालक तुमच्या वैयक्तिक संकटामध्ये धावल्याशिवाय राहणार नाही. तर धन्यवाद मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.